आता भेटणार फ्लॅटची चावी. आज छोटा लिया है, कल बडा लेंगे ना वो मेहनत करके.
ये.
किचन बघितला, हा एक वॉशरूम बघितला तुम्ही आणि थोडासा गॅप आहे इथे, बॉक्स आला. आणि हे बघा, जागा एवढी उरली. एवढा मोठा कपाट कपड्यांचा एसकेचा. कसा वाटला फ्लॅट हा तुम्हाला? वाटतं ना आता 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 लाख आहे आणि 9 लाख आहे. हे बघ.
ए शोरू, हे घर कोणाचे आहे?
शौर्यच आहे.
शोरूचे आहे.
शोरू घर.
हा, मामा डॅडाचं, शोरूच.
जितकी खुशी पण आहे घरी यायची आणि दुःख पण आहे, सो ते आम्हालाच माहिती आहे. ठीक आहे, काहीतरी झालं चांगलं.
येडी आहे का? आनंद आहे, रडायचं नसतं.
रडवत
चांगलं आहे उलट, मेहनत तुम्ही केली ना, त्याचं फळ तुम्हाला भेट.
आता जिमवरनं आलो आणि एसके मला ना आल्याला एवढी भारी खुशखबरी दिली ना, बोलले आता फ्लॅटला चावी भेटणार आहे रात्री 10 वाजता. आणि हे घाण तुम्हाला दिसते नाही, कारण पाऊस चालू आहे भरपूर, त्याच्यामुळे कपडे टाकले आणि लोक कमेंट करतात घाण घाण ना. छोटा पोरगा आमच्या घरात घाण असते.
नाही, ऍक्च्युली साफसफाई काढली ना गणपतीची, म्हणून थोडीशी मम्मीला मदत कराय म्हणून आम्ही कपडे वगैरे
हा, साफसफाई गणपती बाप्पा आहे ना म्हणा.
हो, पचड पचड पचड
बाबूचे मी हे सगळे धुवायला टाकलेले.
तर तुला कसं वाटतं आज तुझ्या स्वतःच्या मेहनतीच्या घराची चावी भेटणार?
पचड.
प्राऊड ऑफ you बायको.
असं म्हणजे त्यांचा पण विचार येत असं वाटतं, ते कसे विचार करत असतील का बिचारे बाहेर.
अरे पण ते त्यांनी घेतला फ्लॅट, त्यांनी प्रगती केली,
त्यांनी घेतला फ्लॅट, त्यांचा घेतलाय, तू काय
नाही, असं म्हणजे असं मी स्वतः असं फ्लॅट सोडत असते ना, मला पण वाईट वाटतं.
असं त्यांचं ना. हा, बोलू आपण त्यांच्याशी पण ना, आम्हाला पण मस्त वाटलं, मस्त.
सगळ्यांना पण वाटतं तसं.
आपण तुम्हाला दाखवतो आम्ही.
आणि आम्हाला तर भारीच वाटतंय, आता अजून भारी वाटेल जेव्हा.
ते पण बोले, अरे किती लक्की आम्ही का, आम्ही क्रेझी कोमलला फ्लॅट विकला.
मग असं काय रे काय पाणी रडायचं, झोप आली काय?
बघ ना, बोलेल ते ना रे बाबू. शरू, कसं वाटतं भाऊ तुला? बाबू, बाबू, तुझे घर कसं वाटतं बाबू? घर कुठे? घर बाबू, घर कुठे दाखव.
मला मी आता जाईल तेव्हा सांगेल तुम्हाला तिथे.
घर, घर कुठे घर तुझा?
तिथे गेल्यावर सांगतो मला मी.
आम्ही नाव लिहिणार पाठीवर, तुम्हाला सांगतो. घराच्या पाठीवर नाव का लिहिलं माहिती का?
नको.
सांगू तेव्हा रिव्हील करू.
नो तेव्हा. आता व्हिडिओ आता व्हिडिओ.
हा, लय सरप्राईज, लय मजा येणार तुम्हाला ब्लॉग बघायला. कंटिन्यू राहा मित्रांनो. आणि आता जिम मधून आलो, प्रोटीन पिली मस्तपैकी आणि इसके आवडते.
ओ खाऊ खायची तुम्हाला. व्हिडिओ काढून देऊ.
आणि तर आपण घराची चावी गेला जाऊ ते, कारण ते लोक आता बाहेर चालले, ते बोले आता चावी देतो.
अशी
हा, आता चल ना, एवढं काय. चला आई बाबा, आपण सर्व जाऊ.
चला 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 चला.
बाबा तर बाहेर गेले आणि शुभम आता होते, पिऊ ते पण आले असते बिचारे, पण ते आता लॅपटॉपचं काम नव्हतं होत, त्यांचं चालत नव्हतं वायफाय, तर ते गेले.
येतील ते डायरेक्ट.
पण उद्यापासून आपण त्या घरची तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला भेटणार आहे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. का home tour simple आहे का, जसं आहे त्यांनी वापरला, आम्ही जे आहे ते सांगतो तुम्हाला. बनवून पण दाखवला असता काय काय की आपण बनवून पण बोललो असतं ना का फ्लॅट आम्ही नवीन घेतला, पण आम्ही सांगतो आम्ही सेकंड फ्लॅट घेतलाय, पण खूप मस्त आहे, 7 वर्ष झाले असेल.
हे बघ मी काय टाकलं. जे आहे ते खरं आहे.
हा, जे आहे. आणि ते पण काय माहिती का, असा फ्लॅट घेतला ना बाबूचा एकदम भारी. म्हणजे आम्ही दोघं बिझी असेल तर बाबूला शाळेत आणि स्कूल बिल क्लासला घेऊन जायला बाबा आई असेल बाजूला.
पण बनवणार आम्ही गेल्यावर तसं.
तीन विंगचाच, तीन नाही, चार विंगचाच फरक आहे बिल्डिंगमध्ये, फक्त दुसऱ्या विंगमध्ये. आणि 603 आमचा असेल आणि एक यांचा 304.
304.
4 आणि 3 7, यांचा आकडा भारी आहे.
बाबा, मला ऍड्रेस नीट टाकायला लागेल.
यांचा ऐक ना, 4 आणि 3 यांचा आकडा भारी आणि आमचा आकडा तर एक नंबर आहे, 6 आणि 3 9.
हे बघ, इकडे बघ.
बैठकीमध्ये सर्वात जास्त 9 आकडा म्हणतात.
चांगला आहे हा.
बाबू, बाबू, ओ इथे बघ, आम्ही नवीन शिकलोय.
5 7 9.
बाबू, आपल्या फ्रेंडला आवाज दे, ऑलिव्हरला. ऑलिव्हर बोल.
पकडा जरा, शिकून दे बघा, विसरला आता.
इज्जतच घालतो का तुझी तो डायरेक्ट.
बाबू, आपल्या फ्रेंडला आवाज दे, ऑलिव्हरला.
कोण ऑलिव्हॉल बाबू?
ऑलिव्हर,
कोण कशा करतो का ऑलिव्हॉल? कोण कसा करतो ऑलिव्हॉल?
ऑलिव्हर.
कर.
पूर्ण क्लिअर बोलत होता. आम्ही आता बिस्किटच्या नादामध्ये आईमुळे झालं हे सगळं. बाबू, ऑलिव्हरला आवाज दे पटकन.
कर.
ऑलिव्हर, मी देते ना, तू का होईल?
त्या दिवशी कमेंट काय आलती माहिती का?
तडपड तडपड तडपड.
एसके एसके एसके, तुला किती वाईट कमेंट आली माहिती का?
ऑलिव्हरला आवाज दे.
मला किती वाईट वाटलं असेल का?
का?
बोलली का तर तुम्ही तो स्वतःचा घर मग घाण ठेवायचं, मम्मीच्या इकडे मग घर घाण ठेवतात. काय लोक बोलतात, कशी पागल लोक आहे ना. स्वतःचं घर ना खरं ना तुम्ही एकदम म्हणजे जाऊन बोलावं ना कोणाचा. मला आता आवडत पण नाही करायची लायकी काढायला. तर समजा जे बोलतात त्यांच्यासाठीच आहे, पण काही पण बोलतात आहे का घर. अरे आम्हाला बघून सोडत, आम्ही कसे ब्लॉग करतो, आमचा बाबू कसा आम्हाला हैराण करतो, कसं आम्ही करून ऍडजस्ट करून ब्लॉग करतो आम्ही.
अरे, काल तर रात्री फक्त 3 तास झोपलोय आपण, फक्त 3 तास, आणि दिवसभर पण नाही झोपलो.
तरी आपला मूड किती भारी ना, दिवस आले ना तरी झोप नाही येते ना आपल्याला.
सकाळी 10:30 आपण झोपलोय, 9-10ला उठून तरी स्टार्ट केला.
ठीक आहे, चला जाऊन दे. काय सांगायचं, कोणी भारी फॅन भेटले ना इसके आपल्याला पब्लिक.
ते आले असेल.
तर बघा दादा आहे आणि
बाय बाय, कुठं चालला इकडे? काय काय बाय बाय कर. बघितलं का? लगेच पुढे जायची तयारी झाली ना.
दादा आणि ताई आहे. तर एसके आता भेटणार फ्लॅटची चावी.
जायचे दादा बरोबर. दादा आहे ना.
अच्छा,
ये घर का ही है ना, मतलब ये तीनों फ्लैट का है और ये अपना
ब्लॉक. तर दादाकडनं फ्लॅट घेतला. आमचा सर्व सर्व यार मस्त झालता. सॉरी, थोड़ा आपको टाइम देना चाहिए था, मैं तो बोल रहा था टाइम पर अभी क्या है घर पे हमारा उधर. तर गाईस, आता आम्ही चाललोय फ्लॅटवर आपल्या सहाव्या फ्लोअरवर.
हे आहे गाडी. ही आपली गाडी. चल. एक हे दाब, बटन दाब.
ठीक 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 ठीक, सिक्स भाऊ, सिक्स आता सिक्स.
थांब, 5 मध्ये थांब आता.
तर बरोबर थांबवली पाचला.
अरे नो नो, नको बाबू.
नको लागू नका ना, हसावी लागेल. आज स्वप्न लगता है ना बाबू तेरा चावी. ए, चलो आता सिम्पल आहे फ्लॅट, आता नंतर बघा तुम्ही टेक्निक.
थांब बरं आता, थांब. 5 वर थांबले, थांब.
रूमचा फ्लॅटचा दरवाजा ओपन करते. चप्पल तर काढ. हो, आता कसा मस्त वाटतोय
मग मोकळा मोठा वाटेल ना आता.
हा बघा, is hall आणि ही गॅलरी आहे ना, ही तुम्हाला आत्ता दिसते, नंतर पूर्ण चेंज होणार आहे, उद्यापासून काम चालू होणार आहे. तर हा आहे आमचा हॉल.
काय नाही, मोकळं होतं.
ते त्यांचं काही लाकूड असेल. आणि इकडनं ना ही ग्रिल बघा, ही ग्रिल पण आहे ना एवढी, पण ही एवढीशीच नाही दिसणार तुम्हाला, ही पूर्ण अजून 5 फूट लांब जाते बघा ती टोकापर्यंत.
पडदे का ठेवले का तुम्ही?
ते नेणार आहे.
ते द्यायचे कोणाला तरी.
हे बघ, हे राहिलं आपल्याला. हे भारी कपडे काढायचं आहे आपले कपडे बनव परत. तर बघा, हे सर्व आहे.
किचन मध्ये यूज होईल तो ओव्हन वगैरे ठेवायला. ओव्हन बरोबर एवढीच साईज आहे ना.
home tour दाखवतो तुम्हाला आमचा 1 BHKचा. नाही के
मी सांगू आपला सोफा कसा असेल? बरं झालं आपण एल टाईप नाही घेतलं, खूप खूप छोटा मोठा झाला. इथून इथपर्यंत सोफा.
आपण ही जेवढी राहणार आहे, बाहेर जाणार आपला सर्व. ही भिंत फुटणार, ही भिंत निघणार, ही भिंत निघणार पूर्ण खाली.
असं एल टाईप मध्ये इथे पण सोफा झाला असता ना हो?
ही गिल्ड एकदम लांब.
हो, एल टाईप मध्ये इथे पण सोफा झाला असता.
ही इथपर्यंत सांगितली ना कट करायला तुम्ही?
हा.
असं भारी वाटलं असतं ना इथे इथे असं येऊन.
कसा?
का इथपर्यंत कट करायला सांगितले ना?
दरवाजा झाली असते ना मध्ये.
अर्धी ठेवणार आहे ना?
हा, आधी ठेवणार आहे.
अर्धी ठेवणार आहे.
तेवढा मोठा नव्हता.
नो ओ नो बाबू.
तेवढा
म्हणजे ते फोडा बिडा तर नंतर बघू, पहिले इकडचा वाढेल ना तर आपल्याला अंदाज भेटेल ना.
सोनू, ए इकडे.
हे पण बघ ना, तुमचं ना मध्ये असं हे येतो ना, हे इकडे बघ, हे जर लास्टला पिलर आला बघितलं का?
काय पिलर नाही तर बोलली.
मग ते पिलरच्या इकडे काय गॅलरी लावू आपण डायरेक्ट, तेवढं आतमध्ये घेऊ.
हा, तर काय त्याकडे लावता येते तिथे.
हा चालेल,
काहीतरी वेगळाच होईल पण म्हणजे भारी होईल.
मस्त आहे, युनिक. आणि पाईपचा काय करायचा मग?
होईल तेव्हा
ते का चौकोन
तो पाईप कसा जाईल? पाईपला कधी झाकायला लागेल.
बरं, त्यांना उद्यापासून काम करायला
कुठे पाहिजे?
हा
इझी पडेल त्यांना.
हा, मग तो जातो ना का त्या फर्निचर मध्ये टाकून घालतो ना त्यांच्या.
पाईप मध्ये येईल ना. चल
हे ठेवलं
तो पाईप असतो सगळ्यांना, तो याचा आहे ना.
आता आतमध्ये जाऊया.
ऐका ना, मी काय बोलते, एल टाईप होता ना तो बरोबर एवढी जागा असेल, कारण की ना इथे असा उभा होता आणि इथे असा होता, बरोबर होता एल टाईप मध्ये.
हा हॉल आहे. ही पीओ. हा कसा
पण फॅशन केली एलची आपल्याला तुम्ही तुम्हाला बोलली सध्या नको सध्या.
पीओपी तर आहे अशी, बल्ब पण आहे. फक्त ह्याच्या आतमध्ये लाईट टाकून एक ना असं ते बनवतात ना तसं टाईपमध्ये काहीतरी बनवू आपण नॉर्मल मध्ये. ही बिल्डरची आहे ना,
इथे छे का लिहिले?
सहावा फ्लॅट ना, सहावा फ्लोअर.
हो.
ऐका ना, फक्त
काय
बघू बाय.
कार्पेट लावून घेऊ आपण.
आता आपण चाललेलो आहे ते म्हणजे ना हा 1 BHK आहे. सो इकडे दिसतो तुम्हाला हा किचन आहे.
तुम्हाला एक्स्ट्रा. हा, ही ही पण काय हो, ही काढायची मग हे डोअर पण चेंज करायला लागेल.
किचन बघा केवढा मोठा आहे बघा तुम्ही किचन. हा नाही, हे इकडनं तोडणार आहे मी एवढी आणि दरवाजा मागे घेणार आहे.
हा,
म्हणजे हे काय गॅपच चांगलं वाटते.
हे घ्या, तुम्हाला पण कॉक्रोच आहे, मारायलाच लागेल औषध.
हा, ते मारून घेऊन ओपन आहे ते सगळंच.
ते नंतर करू ना.
आणि नंतर एकदम साफसफाई.com वाल्यांना बोलून साफसफाई करून घेऊ.
आणि बघा हे बघा एवढा त्याच्या बाकीचा तिने किती फास्ट सर्व काढलं पण बिचाऱ्यांनी.
हा हा, दिसला दिसला दिसला.
हे बघा, हे भारी आहे सर्व काम बघा.
मग बोट जाईल.
हे तुमचा हरकत आहे. हा बघा सेम आहे. तुम्ही किचन फक्त वरून बनवायचं आपल्याला आता.
सेम तसंच आहे.
आणि हा किचन दिसतो ना,
जरा दूर दिसला दिसला दिसला.
हा किचन दिसतो ना गाईस. तर आता काय माहिती का, हे पण किचन पण ना तर ती गॅलरी दिसते का तेवढा बाहेर आपण
हा हा, कॉक्रोच आहे, कॉक्रोच कॉक्रोच आहे, कॉक्रोच.
चेंज होणार आहे आता.
ढिंग ढिंग खूप छान. आता बघून घ्या म्हणून का दाखवतोय आम्ही आताची रील बघा हा व्हिडिओ, आणि नंतर जेव्हा बनेल तेव्हाचा फ्लॅट बघा.
वॉशिंग मशीनला एकदम ठेवलेलं आहे माणसं बनवते.
बघितलं बाबू, कॉक्रोच आहे.
यांचा आका गोंगाट आहे का चला का ब्लॉग.
हा ना, काय ब्लॉकची वाट लावतोय. आणि हा बाथरूम आहे. ओ हा बाथरूम बघितला होता, आज बघितला.
हरवला बाथरूम बघितलंच नव्हतं ना.
मस्त राहते, काही करायची गरज नाही असते, आता चमकतात त्यांच्या.
मी तुम्हाला तेच बोलते, फक्त ना तो काय मला सांगते का इकडे इकडे राहिले ना बाथरूम मध्ये ही जागा, परत ही जागा, इथे तुमच्या मनाने तुम्ही लावून घ्या.
हा बनवू ते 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 मी वॉलपेपर लावू ना.
टाकी पण आहे, 300 लिटरची टाकी आहे.
टाकी पण ठेवून गेले.
चला.
टाकी बिल्डर.
तिकडे बिल्डर त्यांना सर्व दिलंय. किचन बघितला, हा एक वॉशरूम बघितला तुम्ही आणि थोडंसं गॅप आहे इथे, बॉक्स आला. आणि हे बघा, आता आलेलो आहे आम्ही बेडरूम मध्ये.
ठीक आहे, आता इथपर्यंत कपाटच होऊन जाईल.
हो, इथपर्यंत कपाट होईल, म्हणजे कपाटला पण जागा एवढी उरली. एवढा मोठा कपाट कपड्यांचा एसकेचा. ओके.
साड्यातलंच लागेल.
एसके तुला का?
एवढा.
फक्त
एवढा.
हा.
एवढा एवढा माझा.
हो.
तुमचा फक्त एवढा.
आणि बाबूला पण टाकते.
बाबू तर बाहेर हॉलमध्ये.
हो, काय मग त्याला काय करायचं, हे बेडची जागा उरत नाही, इकडे इकडे एक करून
मी काय बोलते, अर्धा बेड घेतला तर आपण उभा.
कसा?
दिशा.
कोण बोललं?
मग ही दिशा
दक्षिण दिशा दरवाजा थोडी आपला, आमचा दरवाजा दक्षिण दिशा नाहीये.
बेड पण नसतो.
पण हा दरवाजाचा दिशा आहे, दक्षिण थोडी आहे. असा बेड ठेवला, ऐका ना, असा बेड ठेवला पण मग कपाट इथे आणि इथून डायरेक्ट आपली गॅलरी ओपन भेटते ना मोकळी.
आणि ही आहे आमची गॅलरी. गॅलरीची लाईट कुठे आहे?
पाणी बघू नको चिची.
गॅलरीची लाईट. हे दोन काचा कसल्या काढलाय?
गॅलरी मोठी आहे.
गॅलरी लई मोठी आहे बघ गॅलरी.
अजून हे
आणि इकडे बिल्डिंग आहे अख्ख्या ओपन. रात्री करते शूट, जसा भेटला तसा व्हिडिओ काढला डायरेक्ट. बोला आता टाइम भेटलाय. हे बघा, ही गॅलरी वगैरे इथनं ना, हा इथनं आम्ही एक थांबा, कट होईल. इकडनं किचनमध्ये जायला रस्ता करणार आहे. इकडनं एवढा वाढेल, इतकं बाहेर नाही, भिंती दिसते का तुम्हाला? हे बघा, इथे किचन इथपर्यंत येईल, इकडनं ग्रिल बाहेर जाईल, म्हणजे एवढा बाहेर निघेल आपला किचन अजून.
हो, आपण एक महिना ठेवू अशीच, अजून तरी चढत नाही आपण, बंदच ठेवतो.
सातवा फ्लोअर, सहावा. हा, एक मिनिट ठेवणार आहे बाई मी ठेव.
एक महिन्यानंतर मग त्याचं मग थोडस मम्मी असंच
ती काच कसली ते विचार करतोय. असेल कामात असेल कामाची, इकडे लावायला कामाला येईल.
किचनची काढली वाटते, किचनची. किचनची काढली वाटते त्यांनी, मशीन काढलं, वॉशिंग मशीन.
बाबा, कसा वाटतं ना फ्लॅट शहर?
हो.
हे बघ कसं भारी दिसतंय
बाहेर ओपन भारी वाटतं, असंच ठेवायचं रे.
होय, वॉशिंग मशीन काढायला.
तू इकडून थार आली की तुला समजेल.
काढली.
ठार ना की जुन्या सगळी ठार आली बघ, गेली बघ ठार, ती बघ ठारचं नाव, ठार गेली कोणची तरी.
थार इकडे गेली का इकडे गेली समजेल मला.
हो ना, ते बघ समोर सर्व.
हे समोर बघ. समोर आपण कॅन्सल केलं इकडे, इथंच घेतलं होतं पहिला आम्ही चौथ्या माळ्यावर.
सर्व आहे. हा ना.
हा, इथून तिकडे घेतलं.
चला.
ये. चला टाटा.
ओके, इथं हा आहे किचन.
टाटा.
सो कसा वाटला आमच्या गरिबांचा स्वतःच्या मेहनतीचा फ्लॅट 1 BHK?
टाटा सगळं लाईटी कलर. टाटा.
लाईटी कलर सगळं चेंज होणार आपल्याला.
टाटा.
सर्व.
लाईटी पण आणि सगळं व्यवस्थित झाल्यावर भारी वाटेल.
सो आमचं हे झालं स्वप्न पूर्ण, पण ना आईमुळे जास्त स्वप्न पूर्ण झालं.
स्वप्नातलं घर पूर्ण झालं होतं.
आईचा पण तेवढीच मेहनत आहे.
हा, जय सद्गुरू.
आणि उद्या आपण बाबांना पण दाखवायला आणू.
जय सद्गुरू.
हा.
बाबू, जय जय कर आईला, जय जय.
बाबाला, दादांना, सगळ्यांना आपण दाखवू उद्या.
हा.
हा, आता उद्या आम्ही सर्वांना घेऊन येऊ. आम्ही हा फ्लॅट ना कोणाला दाखवला आणि फ्लॅटचा व्यवहार असा झाला ना.
ह्याला काय मजा आली इकडं.
खावी येते.
तर या फ्लॅटचा व्यवहार आमचा असा झालेला ना गाईज, म्हणजे ना कोणाला माहितीच नसेल. आम्ही फक्त बघायला आलतो, आम्हाला भाड्याने बघायचं होतं, फ्लॅट बाहेर निघायचा होता. तर बोलो बाहेर निघतो आपण, आपण बाहेर आपल्याला मोठी जागा बघायला फ्लॅट. काय आवाज करतात ते लोक. तर त्यासाठी आम्ही 1 BHK बघत होतो आणि भाड्याने बघत होतो. तर स्वतःचाच घेऊ, 10, 15, 20 हजार रुपये भाडं भरण्यापेक्षा हप्ता भरू 25-30 हजार रुपये. कसा वाटला फ्लॅट हा तुम्हाला वाटतं ना? आता 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 लादे आणि 9 लादे. हे बघ, हे पण तोडणार आम्ही, लेवल करेल अक्का आणि डायरेक्ट बाहेर. अरे दुसरा बाथरूम दाखवलाच नाही व्हिडिओ मध्ये. हा दुसरा बाथरूम, हा छोटा आहे.
तिकडं असतो नाही, हाच मोठा असतो बेडरूमचा.
नाही, म्हणजे तुमच्यावर छोटं वाटतं तिकडे आईकडे काहीतरी.
नाही, वन रूम वाल्याला.
हे काय आहे? हे बघ, गिझर पण आहे.
नाही नाही, काय झालं माहिती का, इकडची भिंत इकडे आहे आम्हाला
हा.
आणि खिडकी खाली आहे.
आपण काय करू माहिती का, या बाथरूमचा संडास ना इकडे टाकूया आणि तिकडे ना पूर्ण असा ओपन वाली काच लावू.
असा इकडेच असतो संडास, उचललं उचललं असतो इकडे, इकडे बरोबर आंघोळच असते.
नको नको, ते नाही, ते ड्रेनिंगचं ते काय म्हणतात, कंडिशन असतं.
खालून पाईप चेंज करू शकतो, असं काय नसतं पाईप
हे काय लागलं तिकडं?
काय लागलं बघू.
नाही, हे बरोबर, ही साईड फक्त आहे ना, हे हे काढू आणि इथे बनवू असा टेबल बघतो.
त्या तिकडला बघू बाबू बाबू तिकडे.
चालू करून बघू का?
हा, ते गरम पाण्याचं नाही अहो. हवाला हात नका लावू. आता नका ना, थांबा ना, बघू ना, विचारून बघू.
एक फ्लॅट बघायला होतो ना त्या दिवशी पण बाबू ना इथे पक्की मजा करत होता, असंच मस्ती करतो इकडे. लाईट बघ कशी होते, डिंग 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 डिंग.
नाही, लाईटी चालेल, टेन्शन टेन्शन.
नाही, लाईट बिट चालू करू, लाईट बिट चेंज करायची काहीच गरज नाही.
पण हे जर डल वाटतंय का? कारण
नाही नाही, बरोबर. ह्याला तो उद्या आमचा येईल ना माणूस, तेव्हा बघू.
कारण इथे कसा वाढणार मग?
गेली आई, गेली तुझी आई गेली का?
ए दादी,
तू बोल बाबू. ए
मम्मा आणि पप्पा, आमच्या सगळ्यांचं घर, किचन.
शरू, ए छोटी फॅमिली ओ.
आज छोटा लिया है, कल बड़ा लेंगे ना, वो मेहनत करके.
<laughs> ये काय नाही हे.
आणि स्वप्न पण होतं बघितलं एक वर्षापूर्वी का रूमचा, पण जे व्हायचं असतं ना अचानक ते झालं. शपथ, मस्त वाटलं, चांगलं झालं, खरंच चांगलं.
चांगलं.
आम्हाला या फ्लॅटमध्ये ना आपण आई बघायला आलतो आणि तरी लाख रुपये टोकन दिला
लगेच लगेच.
पण आपल्याला असे भेटलेत ना, ते घर किती चांगलं वापरले, म्हणजे
लगेच.
त्याला पकडा.
वाटत पण नाही ना का सेकंड, म्हणजे वापरलेलं घर आहे, चांगलं
हो, मस्त वापरलं, चांगले.
अजून साफसफाई चकाचक केलं की एकदम भारी होऊन
वापरले.
त्यांचा म्हणजे हेच भारी आहे.
जाईल.
हा, त्यांनी इकडचे दरवाजे काढले वॉशिंग मशीन साठी.
अगं बाय.
हा,
हा, ठीक आहे ना, जाऊ दे, काढले ना.
अशा तोडणारच आपण सर्व.
काढायलाच लागणार.
ही पण भिंत तोडणार आहे,
मच्छरी नाही
हा बघ किती येते.
ही पण भिंत तोडणार आहे एवढी पण ना अशी नाही.
हा, तर चांगलं वाटेल ते. करू बंद.
मजा आली बघा ना हिला नवीन घरी.
अगं बाई, ए शोरू, हे घर कोणाचे आहे?
शौर्यच आहे.
शोरूचे आहे.
शरू शगर
हा, मामा डॅडाचं, शोरूच.
जितकी खुशी पण आहे घरी यायची आणि दुःख पण आहे, तो ते आम्हालाच माहिती आहे. ठीक आहे, काहीतरी झालं चांगलं.
येडी आहे का? आनंद आहे, रडायचं नसतं.
रडायचं करायला.
चांगलं आहे उलट, मेहनत तुम्ही केली ना, त्याचं फळ तुम्हाला भेटणार आहे.
अरे ह्याला वेगळीच मजा आली, ह्याला काय.
अगं बाई, कुठे गेली ग कुठे गेली शौर्य?
आता नाही बनेल तेव्हा मजा येईल उद्यापासून. उद्या जेव्हा तू बनेल ना घर पूर्ण तेव्हा मजा येईल, कारण का ही गॅलरी आम्ही पूर्ण बाहेर जाणार आहे.
हा. घ्या, उद्घाटन केलं तुमच्या फ्लॅटचं.
जस्ट गुड गुड पवित्र आला.
पवित्र झाला आता फ्लॅट आपला सीसी केली.
आणि फ्लॅट पण अशा तारखेला भेटला ना, 20 तारखेला बरोबर.
पवित्र झाला. आणि हवा पण किती भारी येते, फॅनची पण गरज लागणार नाही जर खुला ठेवलं.
2 तारीख.
एसीची पण गरज नाही मला वाटतं.
हवा द्या येते वरती.
मी काढू का?
नको, राहू द्या अशी.
ते काढतीलच ना उद्या ते,
नाही, उद्या सुटणारच आहे आता.
उद्या काढतील ते घाण, जाऊ दे, नका काढू.
मग कशाला तुम्ही काढता ते? आज ते काढणारच आहेत ना.
हम्म? ही ग्रील आहे ना पुढं, हवा तुम्हाला वाढवायची गरज लागणार नाही.
नाही, काहीच नाही करत.
हा, उलट कमी करायची गरज लागेल. ते बघ पुढं अंतर कमी आहे.
नाही, बरोबर आहे, कमी अंतर आहे.
हे पिलेर आहे ना, तर कमी होईल थोडं.
काय ते पिलर ना, पिलरच्या बाहेर जाणारी भिंत आमची, हे पिलरच्या बाहेर जाणार आहे.
हम्म.
चलो येऊया उद्या असं काम करायला. कंटिन्यू राहा, रोज सिरीज बघायला भेटणार आहे. आज आता नॉर्मल आहे, जेव्हा बनेल तेव्हा पण नवीन येईल आमचा होम टूर.
ते काय आहे ना?
हा new flat चा होम टूर होता.
ए
आज ना Finally आम्हाला भेटली रूमची चावी. एवढं खुश झालो ना, एवढे म्हणजे 1.5 महिना आम्ही हप्ता भरला, असं वाटत होतं म्हणजे आम्ही काय घेतलंच आहे.
झोप नाही लागत.
1.5 महिन्यामध्ये असं वाटत होतं काय घेतलंय का नाही घेतलंय, पण आज समजलं.
आज त्या मावशीने म्हणजे आम्हाला वाटलंच नव्हतं म्हणजे.
सगळं.
Finally आम्ही आता घरी आलो आणि ना आमच्या चेहऱ्यावर तुम्हाला बघायला भेटत असेल थकवा आहे ना, एकदम असं डेंजरचा थकवा आला आणि पूर्ण ना.
नाही खाती नाही.
आत्ता मी दहीहंडीच्या वेळेस पण तुम्ही स्टेजवरची व्हिडिओ बघेल ना, माझे असे डोळे असे पूर्ण खोल गेलेले, असं म्हणजे खूप दिवस झाले की खोल खोल.
आराम करा, आराम करा उद्या.
आणि यांचे पण डोळ्याखाली पूर्ण काळे झाले.
मग.
माझे डोळे बारीक होतात, यांच्याशी मोठे होतात आणि असे काळे होतात झोप नाही आल्यावर.
अजून TV, washing machine, fridge, 3 वस्तू महिने ह्या लागणाऱ्या. कपाट तर आहे आपल्या घरी ना, कपाट पण घ्यायचं का?
बघू हळूहळू. नाही, कपाट तुटलाय पुन्हा, पण आता उद्या घरी जाऊ, उद्या घरी जाऊ, कपडे खाली करू आणि मग तो कपाट रिपेअर करायला विचार होतो का.
हा मग ठीक आहे, कपाट कपाट हा मग कपाट एक मग आणि बेड तर तोच घ्यायचा ना का तो पण नवीन घ्यायचा?
बेड घेऊ ना तो, का नवीन गेला काय किडनी विकत
हा मग आणि तो बाजूचा आरशाचा तो घेऊया घरनं आपल्या.
अंडा अंडा हा खाऊन घ्या हो.
काय काय
AC तर आहे आमची स्वतःची, पंखा पण आहे. पंखा टाकू आम्ही, पंखा इलेक्ट्रिकवाले टाकणार आहे, पंखा इलेक्ट्रिकवाले टाकणार आहे.
तो किचनमध्ये लावू ना आपलावाला.
पंखा दोन ना तीन लावायला लागतील.
एक छोटा आहे ना तो किचनमध्ये.
नाही, आपल्याला राहून दे बेडरूममध्येच.
छोटा आहे.
हे ना आपला रूम वाढणार आहे, हॉलमध्ये 2 लागेल.
बाहेर एक लागेल अजून. तुम्ही ते वाढ ना, छोटे छोटे लागायचे, ते छोटे पण चालते काय नाही.
मग आता एक नॉर्मल टाकू ना,
नाही, आपल्याला एका ठिकाणी ॲडला बोललं ते पंखे देणार आहे आपल्याला तीन तीन मागून ना त्याच्याकडून.
3 देणार बोलला. आता झालं आमचं, आता फक्त असं वाटतं कधी शिफ्ट होऊ, कधी पूजा करू ती ड्रीम पूजा.
आपल्याला 4 पंखे लागणार आहे, किचनमध्ये पण एक लागेल. पण आपण सध्या एकच पंखा लावतो, थंडीचे दिवस आहे, आपल्याला काही गरज नाही पडत.
अरे 6व्या फ्लोअरवर का हवा येते, हवा येते, मजा आली, मजा आली.
सोफा आहे तिकडेच लाव. सहाव्या फ्लोअरवर इथे एवढी हवा नाही, तिकडे
बाबूनाले आवाज करायला लागला ब्लॉगमध्ये, तर थोडंसं तुम्हाला त्रास व्हायला लागलाय. काय नाही, मजा येते
नाही, त्यांना त्रास नाही होते काही, तुम्ही समजून घ्या. माझं तरी म्हणणं आहे, छोटे पोरं आहेत, त्यांच्याशिवाय मजा नाही. आता त्या घरामध्ये आम्ही गेलो ना, आम्ही एकटे गेलो असतो ना, एवढी मजा नसते आली जेवढी बाबूनी हलचल मचली ना, मॅ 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 मॅ.
नाही बाबू त्या घरात गेलो लय खुश होतो ना.
खुश असते.
पहिल्यांदा अशी हिंमत करणार एकटी जायची.
आमच्या लग्नाला ना 4च वर्ष कंप्लीट झाले.
असं सवय नाही आम्हाला.
4 वर्षामध्ये आम्ही अचीव केलं एक घर. अचीव केलं पण हप्त्यातून भरायचे, ते भरू आम्ही.
पण त्याला म्हणजे इन्व्हेस्टमेंट, एक गाडी.
अचीव झालं म्हणजे स्वतःच झालं, एक घर झालं, गाडी झाली. गाईस आलतो जरा रूम बघायला. हे बघ, डे मध्ये गॅलरीत का भारी वाटतो. टन टन. मंदिर पण दिसतो का समोरचा?